शिवसेना आमदारांना उदय सामंत यांच्या कानपिचक्या. राष्ट्रवादीचे रत्नागिरीतही स्वतंत्र उमेदवार, पण आम्ही आकंड तांडव करत नाही. मंत्री उदय सामंत यांचे यांच्या कानपिचक्या रायगडातील शिवसेना नेत्यांना सुनावल्या. रत्नागिरीत राष्ट्रवादीची ताकद जनता ठरवेल. रत्नागिरी जिल्ह्यात आमचे हेवेदावे नाहीत, तरीही राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेनेच्या विरोधात स्वतंत्र उमेदवार दिलेत, पण आम्ही आकंड तांडव करत नाही, अशा शब्दात मंत्री उदय सामंत यांनी रायगड जिल्ह्यातील शिवसेना आमदारांना कानपिचक्या दिल्या. ते अलिबाग इथं पत्रकारांशी बोलत होते. यावेळी त्यांच्या शेजारी आमदार महेंद्र दळवी बसले होते. त्यामुळे उदय सामंत रत्नागिरीतली परिस्थिती सांगत होते की रायगडच्या मंत्री आमदारांना ऐकत होते, याचीच चर्चा सुरू होती. रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपशी युती करून शिवसेनेला एकाकी पाडल्याची तक्रार शिवसेनेचे मंत्री आमदार करीत आहेत. रायगड जिल्ह्यातील मंत्री आमदारांबरोबर हेवेदावे असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेना उमेदवारांविरोधात उमेदवार उभे केले हे समजू शकतो, पण राष्ट्रवादी काँग्रेसने रत्नागिरीमध्ये देखील स्वतंत्र उमेदवार दिले आहेत. मग माझ्याबरोबर कोणाचे हेवेदावे आहेत, असा सवाल उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलाय. रत्नागिरीत राष्ट्रवादीचे उमेदवार काय ताकदीचे आहेत हे जनता ठरवणार आहे, त्यामुळे आम्ही आकांड तांडव करत नाही, असं उदय सामंत म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी त्यांनी शुभेच्छाही दिल्या. अलिबाग आणि मुरुडमधील शिवसेना भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ ते अलिबागला आले होते. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी आमदार महेंद्र दळवी, जिल्हाप्रमुख राजा केणी, दिलीप भोईर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, आस्वाद पाटील, भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष चित्रा पाटील आदींसह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उमेदवार उपस्थित होते.
महेंद्र दळवींच्या बाबतीमध्ये आपण असं म्हणता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि त्यांचे काही हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्याबरोबर नाही. महाडमध्ये आपण असं म्हणतो की भरत शेठ आणि त्यांचे काहीतरी हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्याबरोबर नाही. महेंद्र थोरवेंचे आणि त्यांचे काहीतरी हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माझ्या त्यांच्याबरोबर नाही. मग माझ्याबरोबर कोणाचे हेवेदावे आहेत? माझ्याकडे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं रत्नागिरीमध्ये स्वतंत्र उमेदवार उभे केलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही तक्रार करणारे नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं रत्नागिरीमध्ये जे उमेदवार उभे केलेले आहेत हे किती ताकदीचे आहेत, किती कुवतीचे आहेत ते जनता ठरवणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही आकांडतांडव करत नाही आणि महायुती टिकण्याचा प्रयत्न करतो. पण माझ्याकडे देखील, गुहागरमध्ये देखील अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं फॉर्म भरलेले आहेत, त्याच्यामुळे मला त्याचं काही दुःख नाही. उलट त्या उमेदवारांना माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.